नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक मुलींसाठी, महाराष्ट्रातील प्रत्येक मुली असलेल्या पालकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने खास योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना सध्या खूप चर्चेत आहे. नवीन सरकार आल्यानंतर या योजनेला जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. याआधीही सरकारने खूप योजना जारी केलेल्या आहेत, त्यातील लाडकी बहीण योजना मात्र सगळ्यांना जास्त आवडलेली दिसते. मुलींच्या जन्मासाठी खास योजना. मुलगी जन्माला आली तर आनंद मानणं खूप चांगली गोष्ट आहे आणि हे लक्षात घेऊन सरकारने अजून एक योजना आणलेली आहे आणि या योजनेचं नाव आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. या योजनेनुसार या योजनेनुसार ज्या आईवडिलांना पहिली मुलगी होते त्यांना पन्नास हजार रुपयांचं बक्षीस दिलं जातं. या योजनेसोबतच अजून एक योजना लेक लाडकी योजना. या योजनेत मुलगी जेव्हा अठरा वर्षाची होते तेव्हा तिला पंच्याहत्तर हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. आणि एक दुसरी सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. वरील योजना यशस्वी झाल्यानंतर आता एक नवीन योजना येत आहे, ती म्हणजे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना आणि ही योजना श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट तर्फे चालवली जाणार आहे. या योजनेमुळे मुलीच्या जन्माला प्रोत्साहन दिलं जाईल आणि तिच्या शिक्षणासाठी पैसेसुद्धा भेटणार आहेत. ही योजना कशी काम करेल तर ज्या मुलींचा जन्म श्री सिद्धिविनायक मंदिराच्या रुग्णालयात किंवा इतर सरकारी रुग्णालयात होतो त्या मुलींना त्यांच्या नावाने दहा हजार रुपये फिक्स डिपॉझिट त्यांच्या आईच्या बँक खात्यामध्ये केले जाणार आहे. ट्रस्टने ही योजना मंजूर केली आहे आणि लवकरच ती सुरू होणार आहे. सरकारकडून मान्यता मिळाल्यानंतर योजनेचे नियमसुद्धा सांगितले जाणार आहेत. श्री सिद्धिविनायक ट्रस्टचे इतर उपक्रमसुद्धा आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. ट्रस्ट फक्त ही योजना चालवत नाही तर इतरही कामं चांगली करत असतात. गरीब रुग्णांना औषध आणि उपचारासाठी मदत करणे, गरिबांना विद्यार्थी मॉ पाठ्यपुस्तके मोफत देणे आणि डायलिसिस केंद्र चालवून रुग्णांची काळजी घेणे. महिला दिनानिमित्त खास गोष्ट म्हणजे महिलांसाठी त्या दिवशी मुलींचा जन्म सरकारी रुग्णालयात झाला तर सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्यात येणार आहे आणि या सगळ्या योजना महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या योजनांमुळे मुलींचं जीवन चांगलं होणार आहे. त्यासाठी शिक्षणाची आणि विकासाची संधी या ठिकाणी मुलींना भेटणार आहे. मुलगी म्हणजे भार नाही तर घराचा आधार आहे हे समाजाला पक्कं मिळवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही गरजू लोक आहेत अशा लोकांना योजनेचा जर फायदा व्हावा असा तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.